नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी खास हरतालिका स्पेशल अशी sleeves design घेऊन आलेली आहे. तर इथे मी मेजरमेंट तुम्हाला किती घेतलेले आहेत तर ते दाखवलेले आहेत. उंची किती घेतलेली आहे, स्लीवची घडी किती घेतलेली आहे, दंडघेर इथे मी किती घेतलेला आहे, सर्व इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर खूपच सुंदर अशी ही डिझाईन तयार होणार आहे. तर 300 रुपये शिलाईच्या ब्लाऊजसाठीची ही डिझाईन आहे. काठपदर साडीवरचं हे ब्लाऊज आहे. तर इथे बघा दंडघेर आणि प्लस शिलाई मार्जिन किती घेतलेली आहे ते देखील मी दाखवलेलं आहे. तर इथे आता डिझाईनसाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात इथे कॅप हाईट वगैरे किती घेतली आहे ती देखील मी इथे दाखवलेले आहे आणि किती साईजसाठी किती कॅप हाईट वगैरे घ्यायची याचा देखील व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकतात. तर हे बघा sleeves अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. sleeves कटिंगचा व्हिडिओ देखील चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकतात. तर आता डिझाईनसाठी कशी मार्किंग करायची ते तुम्हाला आधी दाखवते. तर इथून खालच्या बाजूने बघा 1 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे आणि इथे 1 इंचावर जे मार्किंग आहे तिथून अर्धा इंचावर आपल्याला आडवं मार्किंग करायचं आहे. वरच्या बाजूला आपल्याला हे बघा इथे अर्धा इंच मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर एक सरळ रेषा आपल्याला इथे आखायची आहे आणि ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात मी कट करून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला बघा अस्तरच्या पार्टवर हे ठेवून घ्यायचं आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे अस्तरचा पार्ट मी ठेवलेला आहे. sleeves आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे. त्याचा म्हणजे सरळ भाग खाली ठेवायचा आहे आणि उलट भाग वर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला बघा व्यवस्थित अशी सेट करून घ्यायची आहे sleeves आणि शिलाई आपल्याला टाकायची आहे. तर आपल्याला फक्त इथे शिवून घ्यायचं आहे जिथे आपण कट केलेलं आहे तिथे, आणि नंतर एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला कट करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण हे पलटल्यानंतर इथे फिनिशिंग खूप छान येईल. आणि कट्स लावताना सांभाळून लावायचं आहे, म्हणजे शिलाई उसवायला नको. आता हे अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर दाब शिलाई द्यायची आहे. तर इथे बघा आता सरळ केल्यानंतर दाब शिलाई मी इथे देऊन घेणार आहे, बघू शकतात. त्यानंतर आजूबाजूला शिलाई टाकून एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा आहे, तो इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे तर एक पट्टी घेतलेली आहे मी, कॉन्ट्रास्ट कलर घेतलेला आहे. तर त्याची रुंदी ही साधारणपणे 1.5 इंच आहे आणि त्यानंतर त्याची लांबी इथे तुम्हाला मी दाखवते.
तर 18 इंच याची लांबी आहे. आता आपल्याला ही पट्टी आहे तर ती अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर एक शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. शिलाई टाकून झालेली आहे. आता याला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा सरळ करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत छोटे. तर साधारणपणे दीड दीड इंचाचे आपल्याला याचे तुकडे करायचे आहेत. तर संपूर्ण या पट्टीचे मी तुकडे करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला आता sleeves अशी ठेवायची आहे आणि सेंटरला आपल्याला हे जे तुकडे कट केलेले आहेत तर ते ठेवायचे आहेत अशा पद्धतीने. आणि संपूर्ण ठेवून घेतल्यानंतर दोन्हीही बाजूला आपल्याला शिलाई टाकून हे फिट करून घ्यायचे आहेत. तर आता हे तुम्हाला डिझाईन कशी हवी त्यानुसार जास्त तुम्ही लावू शकतात. तर अशा पद्धतीने मी ठेवून घेतलं, नंतर स्टिच करून घेतलं आहे. वरच्या बाजूला मी अर्धा ते पाऊण इंच अंतर सोडून हे केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एक पट्टी घेतली आहे 1.5 इंच रुंदी असलेली. त्यानंतर आपल्याला याची लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. म्हणजे आपल्याला फ्रिल तयार करायची आहे तर फ्रिल कशी हवी त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात. तर आता अशा पद्धतीने फ्रिल आपल्याला तयार करून घ्यायची आहे. हे बघू शकतात सुंदर अशी फ्रिल तयार झालेली आहे. आता आपल्याला sleeves वर अशा पद्धतीने ती ठेवायची आहे वरच्या बाजूला आणि त्यानंतर आपल्याला एक शिलाई टाकायची आहे. तर 1.5 इंचाचा प्लेन भाग मी सोडलेला होता फ्रिल स्टिच करताना. त्यानंतर आता ही अशा पद्धतीने पलटायची आहे आणि एक दाब शिलाई आधी देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई आपली देऊन झाल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात. आपल्याला इथे आता लेस लावायची आहे. लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक लावू शकता. तर अशा पद्धतीची लेस मी इथे लावून घेतलेली आहे, सॉरी लावून घेणार आहे. तर इथे खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला देखील ती लावून घ्यायची आहे. तर अगदी सुंदर अशी डिझाईन पटकन आपली तयार होते, कमी खर्चात कमी वेळेत ही तयार होते. तर तुम्ही देखील या हरतालिकेला ही डिझाईन तयार करून बघा. हे बघा अशा पद्धतीने मी इथे लेस लावून घेतलेली आहे. आता बघा आपल्याला सुईमध्ये धागा घालून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ही पट्टी सेंटरमध्ये आपल्याला टाके टाकून घ्यायचे आहेत आणि तिथे सेंटरला मी मणी लावून घेणार आहे अशा पद्धतीने बघा. आणि एक दोन टाका टाकून मणी देखील फिट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व मणी मी इथे लावून घेणार आहे.
आणि बघू शकतात किती सुंदर अशी sleeves design आपली तयार झालेली आहे. नक्की तुम्ही देखील अशी डिझाईन बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीच्या नवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.